नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. Khanapur ATPADI मतदारसंघाचे आमदार सुहास बाबर यांनी राज्य शासनाकडून मतदारसंघासाठी तब्बल 15 कोटी रुपयांचा निधी मंजूर करून आणला. हा निधी मतदारसंघात कोणकोणत्या कामासाठी वापरला जाणार याबाबत आमदार बाबर यांनी पत्रकार परिषदेत खुलासा केलाय. पाहुयात नक्की काय आहे हे.
सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं आजच्या या पत्रकार परिषदेनिमित्त उपस्थित असलेल्या सगळ्या प्रिंट मीडियाचे पत्रकार, सगळे इलेक्ट्रॉनिक मीडियाचे पत्रकार यांच्या सर्वांचं मी आमच्या सर्वांच्या वतीनं मनापासून स्वागत करतो. पत्रकार परिषद बोलवण्याचं काही महत्त्वाची दोन कारणं आहेत. त्या कारणांसंदर्भामध्ये तुमच्याशी चर्चा करण्यासंदर्भात आणि तुमच्या माध्यमातून ह्या शहरातल्या सगळ्या नागरिकांच्यापर्यंत आमची भूमिका आणि आमचे मंजूर केलेली कामं किंवा जे निर्णय आमच्या सर्वांच्या आग्रहाखातर शासनाच्या वतीने घेतले गेले आहेत ते निर्णय सर्वसामान्य लोकांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही तुम्हाला सर्वांना या ठिकाणी एकत्र बोलवले. गेले अनेक दिवस एक विषय अत्यंत चर्चेला जात होता. काही दिवसापूर्वी विट्यातल्या सगळ्या मालमत्तांचं सर्वेक्षण करण्यासाठी एका एजन्सीची नेमणूक केली होती आणि त्या एजन्सीच्या मार्फत सगळ्या मालमत्तांचं सर्वेक्षण करण्याचं काम त्या एजन्सीनं केलं होतं. आणि त्यावेळेला सर्वेक्षण करत असताना अनेक तक्रारी लोकांच्या येत होत्या. प्रशासनामार्फत पर्यंत त्या तक्रारी पोहोचत होत्या की सर्वेक्षण करत असताना चुकीच्या पद्धतीनं सर्वेक्षण केलं गेलं किंवा त्या घराचं स्क्वेअर फीट कमी जास्त होतंय, चुकीच्या पद्धतीनं नोंदी, पत्र्याचं घर असेल तर स्लॅबची नोंदी, अशा अनेक तक्रारी त्या शहरामधल्या नागरिकांच्या आमच्यापर्यंत येत होत्या आणि आम्ही त्या प्रशासनापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत होतो. आणि सर्वेक्षण त्या कंपनीनं पूर्ण केलं आणि त्या सर्वेक्षणाच्या अंती प्रत्येक मालमत्तेचा कर निश्चित करण्यासाठी प्रशासनाने घेतलेल्या भूमिकेमुळे त्यावेळेला जवळपास करांची जी परत रचना आली, ज्या नोटीस आल्या त्या प्रचंड मोठ्या संख्येनं आणि मोठ्या रकमेनं वाढवून सर्वसामान्य लोकांना त्या नोटीस त्या ठिकाणी देण्यात आल्या. आणि मग लोकांच्या मध्ये त्या दिवशी खूप असंतोष होता की बाबा ह्या चुकीच्या पद्धतीनं सर्वेक्षण झाले आणि चुकीच्या पद्धतीनं करवाढ झाली, अशी लोकांनी तक्रार आमच्यापर्यंत आल्यानंतर मी आमचे नेते माननीय उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या कानावरती ही सगळी गोष्ट घातली की करवाढ हा विषय नंतरच आहे ते, पण हा अन्यायकारक आणि चुकीच्या पद्धतीने होऊ नये म्हणून आम्ही भूमिका त्यांच्यासमोर मांडल्यानंतर त्यांनी त्या सगळ्या कर रचनेची, झालेल्या टेंडरची, त्यांनी केलेल्या तपासणीचे काही सदोष अहवाल आहेत का बघायला त्यांनी सांगितलं आणि ह्या करवाढीला स्थगिती द्यावी अशी विनंती आम्ही आमच्या नेत्यांना केल्यानंतर नगरविकास मंत्र्यांनी तथा उपमुख्यमंत्र्यांनी एकनाथ शिंदे साहेबांनी या सगळ्या करवाढीला स्थगिती देण्याचा निर्णय घेतलाय आणि हा निर्णय मी आता तुम्हाला या सगळ्याची प्रती तुम्हाला प्रत्येकाला देईन. त्यामुळं मी ह्या सरकारचं माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, माननीय आमचे नेते उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, या तिन्ही नेत्यांचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानेन की त्यांनी लोकांच्या भावना समजून घेऊन या जी करवाढ, अन्यायकारक करवाढ झाली होती ती करवाढ स्थगिती देण्यासंदर्भात त्यांनी या ठिकाणी निर्णय घेतला आणि त्यांनी कलेक्टर साहेबांना आदेश दिले की याची सगळी सखोल चौकशी करावी आणि अन्यायकारक करवाढ होऊ नये यासाठी त्यांनी कलेक्टर साहेबांना ते पत्र दिले आणि करवाढ रद्द करण्यासंदर्भात आणि स्थगिती करण्याचा निर्णय शासनाने घेतल्याबद्दल मी तमाम विटेकर जनतेच्या वतीनं त्या सगळ्या लोकांचं, तिन्ही नेत्यांचं मी या ठिकाणी मनापासून आभार मानतो आणि करवाढ स्थगित दिल्याबद्दल त्यांचं मनापासून. हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे, हा तुमच्यापर्यंत पोहोचवणं ही माझी जबाबदारी होती, कारण तुमच्या माध्यमातून हे लोकांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. करवाढ स्थगिती देण्यासंदर्भामध्ये मागच्या वेळेला अमोलदादांनी सगळ्या कार्यकर्त्यांनी पत्रकार परिषद घेतली होती की आम्ही विनंती करणार आहे, ती विनंती त्यांनी मान्य करून ही करवाढ स्थगित केलेली आहे. याचं पत्र मी तुम्हाला आता पत्रकार परिषद झाली की देतो. ही माहिती कारण लोकांच्यापर्यंत पोहोचणं खूप आवश्यक आहे. जवळपास 11.5 कोटीचा कर हा आजपर्यंत VITA नगरपालिकेला अपेक्षित होता. वाढलेल्या करवाढीमुळे 15.5 ते 16 कोटी रुपये म्हणजे जवळपास 4-5 कोटी रुपये वाढ ही लोकांच्या माती अन्यायकारकरित्या पद्धतीचे मारली जात होती. ती थोडीशी या निर्णयामुळे लोकांना त्या ठिकाणी दिलासा मिळालेला आहे. मी तुम्हाला मुद्दाम सांगतो, गेल्या 2-2.5 वर्षाच्या प्रशासकीय काळामध्ये अनिल भाऊ आमदार असताना आणि अनिल भाऊंच्या पश्चात या शहराला, या शहराच्या विकासासाठी खूप मोठा निधी देण्याचा प्रयत्न आम्ही सर्वांनी एकत्रितपणे शिवसेनेच्या वतीनं आणि नगरविकास मंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब हे ज्यावेळेला मुख्यमंत्री होते तेव्हापासून आत्तापर्यंत खूप मोठा निधी देण्याचा आपण प्रयत्न केला. म्हणजे जवळपास मी तुम्हाला मुद्दाम सांगतो की रस्त्यांसाठी आज मी जी पत्रकार परिषद घेतली त्यामध्ये मी जवळपास 15 कोटींच्या नव्या कामांचा उल्लेख, ज्याचं मला प्रशासकीय मान्यता माझ्या हातात आली, त्याचं तुम्हाला मी आज त्याचं पूर्ण विश्लेषण सांगणार आहे. पण ह्या 2.5 वर्षामध्ये ह्या शहराचा सर्वांगीण विकास व्हावा या हेतून आपण जवळपास ह्या शहराला 125 कोटी रुपये रस्त्यांसाठी आपण यापूर्वी मागचे 90 कोटी रुपये, 100 कोटी रुपये होते आणि आज 15 कोटीचे नवीन कामं आपण या निमित्तानं या ठिकाणी आणले. जे रस्ते, गटर, काही सभागृह असतील, या सगळ्यांना शहरातल्या सगळ्या समाजाला, शहरातल्या सगळ्या सर्वसामान्य नागरिकांना त्यांच्या भागातले रस्ते, त्यांच्या भागातले गटर, या सगळ्या व्यवस्था होण्यासाठी आपण जवळपास 125 कोटी रुपयाचा निधी या 2.5 वर्षामध्ये ह्या शहराला देण्याचा आपण प्रयत्न केला आहे. आणि ते जवळपास आता काम सगळी काही कामं बरीचशी पूर्ण झालेली आहेत, काही कामं टेंडर प्रक्रिया होती ती सुद्धा कामं आता सुरू झालेली आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं दुसरं काम असं होतं की नळ पाणी पुरवठा योजनेला आपण 90 कोटी रुपये नळ पाणी पुरवठा योजनेचा ते आता विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर त्याचं वर टेंडर झालं, वर्क ऑर्डर झाली, भूमिपूजनाचा कार्यक्रम झाला आणि वस्तुस्थितीमध्ये त्याचं काम सुरू आहे. म्हणजे अनेक ठिकाणी हनुमाननगर मंडली वस्ती या ठिकाणी पाईपलाईनचं काम सुद्धा त्या ठिकाणी पूर्ण झाले, काही टाक्यांचं काम सुद्धा तिथं सुरू आहे. म्हणजे जवळपास ते 90 कोटी रुपयाचं आपण त्या ठिकाणी काम मंजूर केलं होतं. आपण घेतोय त्या पत्रकार परिषदेमध्ये आमच्या विनंतीला मान देऊन राज्य शासनाच्या वतीनं काही कामं मंजूर झालेले आहेत. आता कामं ही 15 कोटी रुपयाची कामं आहेत, त्यातले 10 कोटी रुपये हे राज्य शासनाच्या वतीनं माझ्या मागणीवरून मला मिळालेले आहेत आणि 5 कोटी रुपये हे DPDC मधून माझ्या विधानसभा सदस्यांच्या मागणीवरून या शहराला फक्त, म्हणजे मतदारसंघामध्ये खूप मोठा निधी आहे, पण या शहरासाठी जे 15 कोटी रुपये मिळाले त्याचं मी त्यातले सगळे GR तुम्हाला देतोय, पण ठराविक जे मोठे काम आहेत ती कामं मी या ठिकाणी तुम्हाला मी वाचून दाखवतोय. राज्य शासनाच्या वतीनं नगर परिषदेला वैशिष्ट्यपूर्ण कामासाठी जे निधी मिळतात त्याच्यामध्ये 5 कोटी रुपये मला मिळाले. आता त्या ठराविक महत्त्वाची कामं मी तुम्हाला वाचून दाखवतोय. VITA नगर परिषद हद्दीमध्ये फुलेनगर येथे महात्मा ज्योतिबा फुले जे सभागृह आहे तिथं अभ्यासिका व्हावं अशी खूप लोकांची मागणी होती. त्या सभागृहामध्ये त्या मुलांसाठी शिक्षणाचं काही दालन व्हावं, स्पर्धा परीक्षा जी मुलं अभ्यास करतायत त्या मुलांसाठी तिथे एक अभ्यासिका व्हावी म्हणून त्यांनी विनंती केली. त्या विनंतीला मान देऊन 50 लाख रुपये आपण त्या अभ्यासिकेला तिथं मंजूर केलेले आहेत. कराड रोड जी स्मशानभूमी आहे, त्या स्मशानभूमीतून उतरत असताना तिथं आता तुम्ही जर बघितलं आता पावसाच्या काळामध्ये तर ते एकदम बिकट अवस्था आहे. ते गटार नसल्यामुळं ते सगळं पाणी चिखलासहित आत जाऊन वयस्कर माणसं, त्या माणसांना त्या स्मशानभूमीमध्ये प्रवेश करणं सुद्धा अवघड आहे. तिथं रॅम्प करावा, समोरच्या बाजूला गटर करून ते पाणी बाहेर काढावं आणि तिथं रॅम्प करायसाठी 25 लाख रुपये आपण तिथं दिलेले आहेत. मला असं वाटतं विधानसभेच्या आधी जे शब्द दिले होते ते सगळे शब्द पूर्ण करण्यासाठी मी प्रयत्न करतोय. आता आमचे उत्तम बापू ज्येष्ठ नागरिक संघामध्ये आहेत. बापू, ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र व्हावं असं मी विधानसभेच्या वेळेला माझ्या अजेंड्यामध्ये मी बोललो होतो आणि तो अजेंडा मी पूर्ण करतोय. 75 लाख रुपये आपण ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र करण्यासाठी मंजूर केलेलं आहे. मन्मथ मंदिराजवळ सभागृहाचे बांधकाम करणे, म्हणजे त्यांचा हॉल जो आहे त्या हॉलचं तिथे चुकून फक्त प्रिंटिंग मिस्टेकमध्ये नपाचे सभागृह झाले, पण ते मन्मथ मंदिराला लिंगायत समाजाला जो शब्द आपण दिला होता त्या सभागृहाला बांधण्यासाठी 50 लाख रुपये आपण त्या ठिकाणी मंजूर केलेले आहेत. एक अत्यंत जिव्हाळ्याचा विषय माझा आहे, म्हणजे ह्या विषयावरती अनेक ठिकाणी माझ्यावर टीका केली जाते किंवा चुकीच्या पद्धतीने मेसेज जे हॉकर्स झोन आहेत आपले, त्या हॉकर्स झोनच्या ज्या गाड्यांना कारण नसताना माझी भीती घातली जाते की आता हा उठवणार आहे, हे नेणार आहे, ते नेणार आहे. तर मी जे अनेक वेळा सांगत होतो की म्हणजे आपल्यापेक्षा लहान नगरपालिका तासगावची आहे, त्या तासगाव नगरपालिकेनं सुद्धा खाऊगल्ली विकसित केली.
म्हणजे ही सगळी मंडळी खाऊगल्लीची जे हॉकर्स आपले आहेत, जे भेळ, पाणीपुरी, चायनीजचे हे काही गाडी असतील, ह्या सगळ्या खाऊगल्ल्यांना एका ठिकाणी त्यांचं कायमस्वरूपी ठिकाण असावं, तिथं कॉन्क्रीट असावं, तिथं हायजेनिक सगळ्या गोष्टी असाव्यात, त्यांना पाणी पुरवठ्यासाठी पाणी असावं, हात धुण्यासाठी सेपरेट व्यवस्था लोकांसाठी असावी, पार्किंग असावं, ह्या सगळ्यांसाठी आता तासगावसारख्या नगरपालिकेनं खाऊगल्ली विकसित केली. माझी अशी इच्छा आहे की आपल्या शहरामध्ये सुद्धा खाऊगल्ली विकसित व्हावी, जेणेकरून दरवेळेला ह्यांना प्रेशराईज करायचं त्या खाऊगल्लीच्या हॉकर्सवाल्यांना, आणि मग पैसे मागायचे, वर्गणी मागायची, मग भीती घालायची मतदानाची, हे करण्यापेक्षा त्यांना कायमस्वरूपी त्यांना आपण त्यांचं लायसन दिले व्यवसायाचं, तर ते लायसन त्यांना एका ठिकाणी चांगलं असावं, त्यांना तिथं कस्टमर त्यांचं कायमस्वरूपी टिकून राहावा, या हेतून खाऊगल्ली विकसित व्हावी म्हणून आपण 50 लाख रुपये खाऊगल्लीसाठी शासनाच्या वतीनं मंजूर करून आणलेले आहेत. दुसरा अनुदानातून महानगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायत रस्ता अनुदानातून काही कामं मी मंजूर करून घेतलेली आहेत, त्या कामांचा मी उल्लेख तुमच्यासमोर या ठिकाणी करतोय. आता ठराविक कामं फक्त मी सांगतोय, बाकी तुम्हाला GR सगळा देतो. तीन महत्वाची कामं फक्त मी तुम्हाला इथे वाचून दाखवतोय. कराड रोडला जो रिलायन्स पेट्रोल पंप आहे, त्या रिलायन्स पेट्रोल पंपापासून नेवरी रोड जाणारा जो रस्ता आहे तो अत्यंत खराब रस्ता आहे आणि कदाचित तो वाहतुकीसाठी अत्यंत महत्त्वाचा होऊ शकतो. तो रस्ता पूर्ण झाला तर मला असं वाटतं की Salshinge road, Mayani road, Nevri road आणि कराड रोड याला कनेक्टिव्हिटी करण्यासाठी हा अत्यंत महत्त्वाचा रस्ता आहे. थोडा दुर्लक्षित होता, काही त्या ठिकाणी तक्रार होत्या, पण कृष्णातांना ही सगळी मंडळी एकत्रित बसून त्या तक्रारींचं निरसन त्या ठिकाणी होतंय आणि तो रस्ता मोठा व्हावा आणि चांगला व्हावा यासाठी आपण 1 कोटी रुपये त्या रस्त्याला तिथं दिले. तो रस्ता आता काही दिवसामध्ये सुरू होईल. VITA नगर हद्दीमधील उभी पेठ ते ओसवाल घर ते मारुती मंदिर जे आहे, जे पेठेतला जो रस्ता आहे, त्या अनेक घरांची तक्रार अशी होती की ते रस्ता करत असताना खरं एक्सकॅव्हेशन होऊन रस्ता करायला पाहिजे होते, म्हणजे घरांच्या उंबऱ्यांची परिस्थिती बघून तिथं ते रस्ते उकरून घेऊन करायला पाहिजे होते, पण ते दरवेळेला थरावर थर थरावर थर टाकत गेल्यामुळे आता अनेक घरामध्ये ते गटाराचं पण पाणी जातं आणि पावसाचं पण पाणी जातं. ते पहिल्या फेजमध्ये आपण त्यांना दोन्ही बाजूला बंदिस्त गटर असावी यासाठी आपण 50 लाख रुपये त्या पेठेमध्ये दिलेले आहेत, जेणेकरून दोन्ही बाजूला बंदिस्त गटर घेऊन परत एक्सकॅव्हेशन करून आपण तो रस्ता त्या लेवलच्या खाली करून तिथं त्या लोकांना न्याय देण्याची भूमिका घेतलेली आहे. VITA नगर हद्दीमधील सराफ पेठ येथे जो रस्ता आहे आणि तिथं भूमिगत गटर असावी, कारण मी तर आता तुम्ही जर आज गेला तर चालत जाणं सुद्धा मुश्किल आहे.
ते एक तर सराफ पेठ आहे, येणाऱ्या ग्राहकांची संख्या मोठी असते, पार्किंगची व्यवस्था नाही आणि गटर आणि हे सगळं बघितलं तर इथला रस्ता चांगला व्हावा थोडा, आपण काही कोणाचं घर पाडणार नाही, पण पायरीपर्यंत जर बंदिस्त गटर दोन्ही बाजूला झाल्या तर ते बंदिस्त गटर करून त्याच्यावरती रस्ता कॉन्क्रीट करून केला तर त्याला 75 लाख रुपये आपण मंजूर केले आहेत. हा, जसं जैन मंदिरापासून आपण खाली दत्त मंदिर, रामन गल्लीपासून असं कराड रोड जसा जोडला आहे, दोन्ही बाजूला गटर बंदिस्त करून एक्सकॅव्हेशन करून आपण तो रस्ता केला. त्यामुळं आज तुम्ही गुगल मॅपला सुद्धा SANGLI वरून कराडला जायचं असेल तर विट्याचा तो रस्ता दाखवतो आता, कारण चौकात ट्रॅफिक जाम असते, त्याच्यावर मी काय आज बोलणार नाही, त्यामुळे तो रस्ता तो गुगल मॅपला पण दाखवतो, तसा तो रस्ता तयार केला आहे. असे दोन 10 कोटी रुपयाचे हे पैसे मी VITA शहरासाठी आता या काळामध्ये माझ्या मंजूर करून घेतलेले आहेत. तिसरं.
Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.